नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. सुधागडमध्ये वसुधा सोसायटीत अनधिकृत बांधकाम सुरू. अनधिकृत बांधकामांवर कारवाईची मागणी. विडसई ग्रामस्थांचे पाली तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर भाजपने ठोकला दावा, तर खासदार विनायक राऊत मताधिक्यानं निवडून येतील, आमदार वैभव नाईक यांचा विश्वास. पनवेलमध्ये श्रीराम मूर्तीची नगर प्रदक्षिणा. नगर प्रदक्षिणेमध्ये भाविकांचा मोठा सहभाग. वाजत गाजत काढली श्रीराम मूर्तीची मिरवणूक. आणि महाडमध्ये बाळ मेळावा उत्साहात संपन्न. प्रिव्ही ऑर्गॅनिक केमिकल लिमिटेड आणि समाधान संस्थेने स्वीकारले मुलांचे पालकत्व. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगडच्या सुधागड तालुक्यातील वसुधा सोसायटीतील काही अनधिकृत बांधकाम सुरूच असून शासनाच्या आदेशाची पायमल्ली केली जाते. त्यामुळे अनधिकृत बांधकाम तोडण्यासाठी शनिवारी वीस जानेवारीपासून ग्रामस्थ सचिन यशवंत वाघमारे पुन्हा एकदा पाली तहसीलदार कार्यालयाबाहेर न्याय हक्कासाठी आमरण उपोषणाला बसले आहेत. या संदर्भात ग्रामस्थांनी पाली सुधागड तहसीलदारांना निवेदन दिलंय. याआधी देखील विडसई ग्रामस्थांच्या आमरण उपोषणानंतर प्रशासनाने अनधिकृत कमान तोडून अनधिकृत कामांवर नियमोचित कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं होतं. परंतु वेळोवेळी सुधागड तहसीलदार यांना अर्ज देऊन सुद्धा या कामावर बंदी आणली नसल्याने अनधिकृत बांधकामांवर त्वरित कारवाईची मागणी करत सचिन वाघमारे यांनी उपोषण सुरू केलंय. या उपोषणाला ऑल इंडिया पॅन्थर सेना रायगड यांनी देखील पाठिंबा दिलाय.
आज मला असं वाटतंय की राहुल टिंबाडिया काय या प्रशासनाचा कोण बॉस आहे का? आणि तो जर बॉस आहे तर प्रशासन जो काही पेमेंट घेतोय तो राहुल टिंबाडियाकडून घेतोय की की या त्याला जो काही महाराष्ट्र शासन आहे हा महाराष्ट्र शासन या ठिकाणी त्याला पेमेंट देतोय. तर मला फक्त एवढंच बोलायचं आहे की जर तुम्ही प्रशासन हे जर लोकांसाठी असेल, जनतेसाठी असेल, जर या देशामध्ये लोकशाही असेल तर मला असं वाटतंय की त्या लोकशाहीच्या माध्यमातून जे काही अनलिगली बांधकाम आहे ते बांधकाम या ठिकाणी त्वरित आणि थांबवलं पाहिजे. जोपर्यंत ते बांधकाम या ठिकाणी थांबवणार नाही तोपर्यंत ऑल इंडिया पॅन्थर सेना राष्ट्रीय अध्यक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही हे आंदोलन असंच या ठिकाणी चालू ठेवणार आणि संपूर्ण ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा पाठिंबा या आंदोलनाला शंभर टक्के असेल या ठिकाणी मी जाहीर करतोय.
गेल्या महिनाभरात प्रशासनाला लेखी पत्र आश्वासन देऊन देखील प्रशासनाने त्याचं गांभीर्य घेतलं नाही पाहिजे तेवढं आणि त्या पत्राला त्यांनी केरीच्या केराची टोपली दाखवल्यासारखं दिसत आहे.
तर माझ्या मते प्रशासनाने लक्ष दिलं असता तर हा विषय केव्हाच संपला असता. तर या अनधिकृत बांधकामाला कुणाचं वरद असतं हे आमच्या लक्षात येत नाही. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्षात घ्यावं, अन्यथा ऑल इंडिया पॅन्थर सेना मी रायगड जिल्ह्याच्या वतीनं, सुधागड तालुक्याच्या वतीनं, स माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही सचिन दादाच्या पाठीशी शंभर टक्के उभे राहणार आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा असाच चालू राहणार.
माझी मागणी अशी आहे की ज्या प्रशासनाने मला लेखी स्वरूपात मागच्या वेळी जे उपोषण झालं त्यावेळी लेखी स्वरूपात असं लिहून दिलं आहे की अनधिकृत बांधकामावर स्थगिती आणि जे जे काही अनधिकृत काम बांधकाम झालेले आहेत त्याच्यावर नियमोचित कारवाई केली केली जाईल. अजून ती नियमोचित कारवाई काही झाली नाही आहे आणि अनधिकृत बा बांधकामाला जोरदार जोर आलेला आहे आणि वेळोवेळी हे आम्ही प्रशासनाच्या निदर्शन आणून दिलेलं आहे, तरी प्रशासन त्याच्यावर काही कारवाई करत नाही. हे उपोषण हे माझे जोपर्यंत माझ्या सर्व मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत चालू राहणार आहे आणि आत्तापर्यंत प्रशासनाचा कोणच अधिकारी इथं आलेला नाही.
तर uddhav thackeray यांची महापत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेत uddhav thackeray यांच्या बाजूने असीम सरोदे यांनी मांडलेली बाजू पाहता महाराष्ट्रातील जनतेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर अन्याय झाल्याची भावना लोकांमध्ये वाढू लागल्याची प्रतिक्रिया आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे.
प्रमाणे मुंबईमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंची पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सगळ्या पद्धतीने ज्या शिवसेनेची घटना, शिवसेनेच्या त्यावेळचे नेते, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांपुढे कोणी लोटांगण घातलं हे सगळं दिसत होतं आणि त्यामुळे अध्यक्षांचा निर्णय चुकीचा होता. त्याचबरोबर उद्धवजींनी एक आव्हान सुद्धा दिलं होतं की जर अध्यक्षांच्या निर्णयाच्या विरोधात तुम्ही कोर्टात जातात तर त्यापेक्षा तुम्ही अध्यक्षांवर अविश्वास ठरावा, आम्ही बिनशर्त पाठिंबा देतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर लोकांना आणि असीम सरोदेने केलेलं विवेचन याबद्दल लोकांमध्ये आता हा शिवसेनेवर अन्याय झाल्याची भावना या ठिकाणी होती आणि त्यामुळे त्याचं लक्ष विचलित करण्यासाठी सूरज चव्हाण, राजन साळवी यांना नोटिसा किंवा अटक करण्याचा प्रयत्न सुरू आहे. परंतु अशा चौकशांना आम्ही सगळेच लोक भीक घालणार नाही. आम्ही ठामपणे महाराष्ट्रातल्या जनतेला, कारण ही लढाई आता महाराष्ट्राची राहिलेली नाही, ही ही लढाई आता उद्धवसाहेब ठाकरेंची राहिलेली नाही किंवा शिवसेनेची राहिली नाही, ही लढाई महाराष्ट्र विरुद्ध गुजरातील नेत्यांच्या विरोधात, गुजरातील व्यापाऱ्यांच्या विरोधात झालेली आहे.
तर सिंधुदुर्ग मतदारसंघातून खासदार विनायक राऊत यांनाच उमेदवारी दिली गेली आहे. गेल्या अनेक वर्ष ते या मतदारसंघातून काम करत आहेत. नक्कीच खासदार विनायक राऊत मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास ठाकरे शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केला आहे.
नाही, खरं तर आज आम्ही काय प्रचाराची सुरुवात केली नाही, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे खासदार विनायक राऊत सातत्याने या मतदारसंघामध्ये काम करत आहेत. त्यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि त्यांची उमेदवारी मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. आणि आपल्याला माहिती असेल की महायुतीचा सकाळी मेळावा झाला आणि संध्याकाळी महायुतीच्या मेळाव्यानंतर काही शिंदे गटाच्या लोक नेत्यांची लायकी काढण्यात आली आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये फक्त सत्तेसाठी हे लोक एकत्र आलेले आहेत आणि आम्ही फक्त विकासासाठी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे लोक आहोत. त्यामुळे लोक आमच्या पाठी सिंधुदुर्ग रत्नागिरीचे आहेत.
रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून निलेश राणे निवडणूक लढवणार नसल्याची माहिती माजी खासदार निलेश राणे यांनी स्वतः दिली आहे. तसेच रत्नागिरी लोकसभा मतदारसंघावर निलेश राणे यांनी फक्त भाजपचाच दावा असल्याचं म्हटलंय.
की लोकसभा लढावी ही आत्ता माझी इच्छा नाही, मी पक्षाला कळवलेलं आहे. तर मला लोकसभेचा प्रश्न विचारूही नका, कारण का मी त्या स्पर्धेतच नाही आहे. पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली कुडाळ मालवणची, तिथून जास्तीत जास्त मतं लोकसभेला कशी द्यावीत ह्या प्रयत्नात मी आहे. पक्षाने जी जबाबदारी दिली त्या जबाबदारीमध्ये माझं काम चांगलं राहावं, चांगलं असावं, हा माझा जो प्रयत्न आहे. मी त्याच्यातच बिझी आहे. मी लोकसभा मागितली देखील नाही किंवा मला लढवायची देखील नाही, हे मी अगोदरच पक्षाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे. भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही मागतोय, भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला ती तिकीट हवी आहे, कारण का आमची ताकद आहे. अगदी चिपळूणच्या टोकापासून ते बांदाच्या टोकापर्यंत आमची ताकद आहे आणि ती सगळ्यांसमोर आहे. तुम्ही सगळे आकडेवारी, आता तशा काय निवडणुका झाल्या नाहीत, ग्रामपंचायतीच्या जास्त झाल्या. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचा तुम्ही निकाल बघा काय येतो, त्याच्यामध्येच तुम्हाला कळेल भारतीय जनता पक्ष एक नंबरचा पक्ष आहे की नाही ह्या लोकसभेमध्ये, तर आहेच, म्हणून आमचा दावा राहीलच.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील कुडोशी खेंडवाडी येथील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटातून माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते आणि दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. यावेळी शाखा प्रमुख शशिकांत कदम, शाखा प्रमुख नारायण खेडेकर, शाखा प्रमुख संजीव चिले, महिला आघाडीच्या शर्मिला घाग, दिनेश कोंडविलकर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार असून त्याच अनुषंगाने विविध ठिकाणी उत्साह पाहायला मिळतोय. रायगड जिल्ह्यातील पनवेल शहरात देखील मोठा आनंद उत्सव साजरा करण्यात येत असून श्रीराम मंदिर सामाजिक विकास मंडळ कळंबोळीच्या वतीनं प्रभू श्रीराम मूर्तीची नगर प्रदक्षिणा अर्थात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये भव्य रथ, शालेय विद्यार्थी, लेझिम पथक, बँजो आणि पुणेरी नाशिक ढोल वाद्य वाजवण्यात आले. तसेच कळंबोळीतील भक्तगणांनी यावेळी मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सहभाग दर्शवला. रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकामध्ये समाधान संस्थेचा बाळ मेळावा नुकताच संपन्न झालाय. तालुक्यातील अनेक बालकांनी आपले पालक गमावलेत. अशा बालकांचं पालकत्व समाधान संस्था आणि प्रिव्ही ऑर्गॅनिक केमिकल लिमिटेडनं स्वीकारलंय. समाधान संस्था गेले काही वर्ष महाड तालुक्यात सामाजिक उपक्रम राबवत आहे. त्याचाच एक भाग म्हणून संस्थेच्या वतीने तालुक्यातील पालक गमावलेल्या विद्यार्थ्यांचे पालकत्व स्वीकारण्यात आलंय. जवळपास बावन्न बालकांना संस्था आणि प्रिव्ही ऑर्गॅनिक यांच्या संयुक्त विद्यमाने विविध शैक्षणिक साहित्य आणि शालेय गणवेश पुरवले जातात. दरवर्षी या सर्व बालकांना एकत्रित करून बाळ मेळावा मोठ्या उत्साहात आयोजित केला जातो. यावेळी केंद्र प्रमुख जगदीश गायकवाड, संस्थेचे अध्यक्ष भारत वडके, ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत कोकणे, महाड पत्रकार संघाचे अध्यक्ष निलेश पवार आदी उपस्थित होते.
आणि आजचा हा जो एक उपक्रम आहे तो म्हणजे बालमेळावा, जेणेकरून या जे आईवडील हरवलेली ही मुलं आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये जो काही दुःख आहे त्या दुःखातून बाहेर काढण्यासाठी एक आनंदाचा मौजमजेचा क्षण म्हणून आम्ही हा साजरा करतो. यामध्ये त्यांना आपल्या संस्थेमार्फत, कंपनीमार्फत काही ना काही गिफ्ट देतो. त्याचप्रमाणे दिवसभरात खेळ सा वेगवेगळ्या स्पर्धा घेतो. त्याचप्रमाणे डान्सिंग कॉम्पिटिशन किंवा नाच गाणं ह्या स्वरूपात असे आनंदाचे उत्सव आनंदाचे उत्सव आम्ही साजरे करण्याचा प्रयत्न करून त्यांना एक त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित करण्याचा आम्ही संस्थेच्या माध्यमातून प्रयत्न करतो.
ग्रामीण भागामध्ये काम करत असताना जे अनाथ विद्यार्थी आहेत, ज्यांचं मातृ पितृछत्र हरवलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना शिक्षणापासून दूर जाताना पाहण्यात आलं आणि मग असे विद्यार्थी या प्रिव्या ऑर्गॅनिक आणि सेवाभावी संस्थेला जोडून दिल्याच्या नंतर या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती जे हास्य आलं आणि त्यांच्या शिक्षणामध्ये जी प्रगतीची वाटचाल सुरू झाली, त्यामुळे आज या ठिकाणी आपण बघतोय तर जवळजवळ बावन्न विद्यार्थी हे या संस्थेने दत्तक घेतलेले आहेत. यातील काही विद्यार्थ्यांची आई नाही तर काही विद्यार्थ्यांचे वडील नाही, तर काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांना आई आणि वडील दोघेही नाही. मग या विद्यार्थ्यांचं शिक्षण हे अत्यंत दुराप्रस्थ होतं. तसंच या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबरच हे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये चमकावेत, विविध कौशल्य आधारित उपक्रमामध्ये हे नाविन्यपूर्ण यांनी प्रगती करावी. या संस्थेचे जे सभासद आहेत हे आपल्या घरातील सण उत्सव साजरे करण्याच्या अगोदर या बावन्न विद्यार्थ्यांचा विचार करतात आणि त्यांच्या घरामध्ये आनंदाची दिवाळी साजरी करतात, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून समाधानी होतात आणि सेवेतून समाधान आणि समाधानातून सेवा हे व्रत या प्रिव्या ऑर्गॅनिकच्या सर्व सदस्यांनी, कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी या ठिकाणी अंगीकारलेलं आहे.
राज्यस्तरीय कुमार अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेचा थरार यंदा रत्नागिरीत पाहायला मिळणार आहे. कुस्ती स्पर्धा वीस आणि एकवीस जानेवारी दरम्यान शिवाजी महाराज स्टेडियम रत्नागिरी येथे आयोजित करण्यात आले. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेनं रत्नागिरी जिल्हा कुस्ती असोसिएशनकडून चव्वेचाळीसाव्या कुमार राज्यस्तरीय स्पर्धेचे दिनांक वीस आणि एकवीस जानेवारीला आयोजन करण्यात आले. उद्योगमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी स्पर्धा पुरस्कृत केली आहे. राज्यातील आघाडीचे कुमार मल्ल या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. सलग दोन दिवस कुस्तीचा थरार रत्नागिरीकरांना पाहायला मिळणार आहे. शिवसेना युवासेना पेण आयोजित भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा मुख्यमंत्री चषक दोन हजार चोवीस कणे पेण येथे या स्पर्धेचं उद्घाटन संपन्न झालं. यावेळी शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख राजा केणी आणि पदाधिकारी, कणे गावातील ग्रामस्थ, सरपंच आणि सदस्य उपस्थित होते. या कबड्डी स्पर्धेत एकूण चौसष्ट संघांनी सहभाग घेतला होता. भव्य अशा कबड्डी स्पर्धा यावेळी संपन्न झाल्या. यावेळी आमदार महेंद्र शेठ दळवी, प्रकाश देसाई, रेखा तांडेल, सरपंच जयवंत बांधणकर, वडखळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारनवर यांनी स्पर्धेला भेट दिली.
कबड्डीच्या माध्यमातून इथवरचा प्रवास माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केलेला आहे, याची आपल्याला सगळ्यांना माहिती निश्चित आहे. मी निश्चित या मंचावरून सांगेन जिल्हा असोसिएशनला की खऱ्या अर्थाने आपल्यामध्ये देखील बदल व्हायला पाहिजे. आज आपल्या जिल्ह्याचे खासदार आणि राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब राष्ट्रीय कबड्डीचे उपाध्यक्ष झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याकडनं आम्हा सगळ्यांना कबड्डी प्रेमींना खूप मोठी अपेक्षा आहे. किंबहुना या जिल्ह्यामध्ये कबड्डीला नवीन वैभव लाभण्यासाठी त्यांच्या माध्यमातून किंबहुना आपण सगळेच जण हे प्रयत्न निश्चित करणार आहोत. माझी प्रामाणिक इच्छा आहे या मंचावरनं की येणाऱ्या काळामध्ये रायगड जिल्ह्याची कबड्डी ही खऱ्या अर्थाने ज्यांनी कबड्डीसाठी मैदान गाजवलेले आहेत, ज्यांना खऱ्या अर्थाने पुरस्कार प्राप्त झालेला आहे किंवा जे मान्यवर आजी माजी खेळाडू आहेत त्यांच्याकडे सुपूर्द करायला पाहिजे, जेणेकरून कबड्डीला खऱ्या अर्थाने आपल्याला.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.